फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
मोकाट सोडलेल्या ज्या गाय आहे, जिची गाय आहे ते गाय ला त्या पायाहून ट्रक गेलेली आहे. नगरपालिकेला एक आव्हान आहे की जे मोकाट सोडलेल्या गाय आहे त्यांच्या मालकावर कारवाई करा आणि भुसावळमध्ये मोठ्या प्रमाणात जे गायी फिरतात त्यांच्यासाठी एक गोशाळा भुसावळमध्ये निर्माण करा. आपण पाहू शकता की शांतीनगरजवळ साईजीवनच्या समोर मोकाट सोडलेल्या ज्या गाय आहे, जिची गाय आहे ते गाय ला त्या पायाहून ट्रक गेलेली आहे.
बरं, का कशामुळे ट्रक गेले काय?
ट्रक इथे मोकाट सोडलेले असतात, म्हणजे मोकाट रोडावर जनावर असतात, बसलेले असतात, त्यांना कोणी म्हणजे हाकलत नाही काही नाही, त्याच्यामुळे पायाहून ट्रक गेलेली आहे.
बसलेले असतात ते.
आणि रस्ताही खूप अरुंद आहे, त्यामुळे गाडी चालकाची काही चुकी नाही आणि चालवून पण गाडी ट्रक जे मोठे मोठे ते थांबत नाही आणि ज्यांच्या ज्या गाय आहे ते त्याच्याकडे लक्ष देत नाही, ते गाया इथे म्हणजे मोकाट सोडलेले असतात, खाली बसून.
खाली बसून असतात, मग हा ट्रक चालक कडे त्याच्या पायावर घेऊन गेलात का?
हो, म्हणजे ट्रक चालक त्याच्या पायाहून गावड्यामध्ये रोडावरच असता, त्याच्या पायाहून घेऊन गेला.
तुम्हाला कसं कळाली ही माहिती काय?
माहिती एक फोन केला तर फोनवरून समजली की इकडे गाय पडलेली आहे आणि खूप रक्त म्हणजे रोडावर साठलेलं होतं.
बरं, आता सध्या तिला काय दुखापत झालेली आहे?
पायाचं जे तिचं कुरूप आहे ते पुरं निघालेलं आहे आणि त्याच्यावर ड्रेसिंग केलेली आहे डॉक्टर साहेबांनी आणि गोसेवा परिवाराने.
अच्छा, हिला तर कोणाला ताब्यात देणार तुम्ही?
आता सध्या 7 दिवस 8 दिवस आमच्याच ताब्यात राहील, नंतर तिला गोशाळेत सोडण्यात येईल.
बरं, असे जे मोकाट रस्त्यावर सोडतात त्यांना काय सांगाल?
पालिकेला विनंती आहे की जे मोकाट सोडलेल्या गाय त्यांच्या मालकावर कारवाई करा आणि भुसावळमध्ये मोठ्या प्रमाणात जे गायी फिरतात त्यांच्यासाठी एक गोशाळा भुसावळमध्ये निर्माण करा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. फन आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.